नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इथं माझी गावाकडे निघण्याची तयारी चालू आहे. तर मला जाताना प्रतीक्षा हळदी कुंकू लावत होती, त्याचबरोबर सियू म्हणत होती की मला पण लाव, मध्ये मध्ये चाललं होतं. आणि जाता जाताच आम्ही टेकडीवरून पण जाणार होतो. तर देवाचं दर्शन वगैरे घेतलं इथे मी. त्यानंतर मम्मी बाबांच्या पाया वगैरे पडले आणि मग निघालो आम्ही जाण्यासाठी. तर इथं ते इशू पण पाया पडते जाताना बाबांच्या, आणि त्यानंतर सिया पण आली लगेच पाया पडण्यासाठी. आणि त्या दोघींचं झाल्यानंतर मग मी पडायला लागले.
डोळ्यांना हर्षदाजी.
दिसतंय का?
का जवळ.
दिसतंय का? तर इथं आम्ही सगळेजण तयार झालो आणि चाललो आता टेकडीवरती जाण्यासाठी.
चल ना बाय, चल ना, चल ये लागले बाबा पण चल.
हाय करीश हर्ष, व्हिडिओ चालू आहे आम्ही. चला.
चल की या लागले.
तर आता चाललोय आम्ही टेकडीवरती. गेल्यानंतर बोलते तुमच्याशी. आलो इथं महाराजांचं दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर मग इथं लाईनीत उभा राहिलो. तर भरपूर अशी मोठी लांब होती लाईन. तर दर्शन घेतलं सगळ्यांनी आणि थोड्या वेळ मग बसलो तिथे खाली. हर्षू कसे बसले सगळे. त्यानंतर इथं लक्ष्मी लक्ष्मी तर काही नसतात आमच्या इकडे, गणपती पण नसतात, पण असेच थोडीफार शॉपिंग केली. प्रतीक्षाने केली लक्ष्मीची शॉपिंग. आणि त्यानंतर मग इशूला बसवलं खेळण्यामध्ये आणि त्याच्यानंतर आलो आम्ही घरी. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.